कौटुंबिक वादातून पत्नीची हत्या करून पतीची आत्महत्या. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथे शनिवारी हृदयद्रावक घटना उघडकीस आली. कौटुंबिक वादातून समाधान अल्हाट वय अंदाजे 30 यांनी पत्नी कीर्ती वय अंदाजे 25 हिच्या डोक्यात धारदार पहार घालून हत्या केली. त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. समाधान व कीर्ती यांच्या विवाहास 5 वर्ष झाली. दाम्पत्याला 2 वर्षाची स्वामिनी नामक मुलगी, 5 वर्षाचा रुद्र नामक मुलगा अशी दोन लहान अपत्य आहेत. काही दिवसांपूर्वी दाम्पत्यामध्ये वाद झाला, भांडणे सुरू असल्याची माहिती मिळाली. कीर्ती काही दिवसांपूर्वी माहेरी वसई, तालुका सिल्लोड येथे गेली होती. समाधान अल्हाट याने तिला 5 ते 6 दिवसांपूर्वी जबरदस्तीने पारध येथे आणल्याचे समजते. मात्र पत्नीला ठार मारण्यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. घटनेची माहिती मिळताच पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने, police head constable Prakash Sinkar, Shivaji Bhagat आणि होमगार्ड यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. भोकरदनचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर यांनी देखील घटनास्थळी दाखल होऊन पोलिसांना तपासाबाबत सूचना दिल्या. रात्री उशिरापर्यंत पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. या दुर्दैवी घटनेमुळे पारध परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून निष्पाप दोन बालकांचे भवितव्य अंधारमय झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, जालना.